की या जगन्नाथपुरीच्या मंदिराच्या पाठीमागं एकादशीला उलट लटकवलेले आहे त्या ठिकाणी. ओरिसामधल्या समुद्राच्या किनारी भगवान जगन्नाथाचं भव्य असं मंदिर आहे आणि भगवान श्रीकृष्णांना समर्पित मंदिर. प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्णांनी आपला भक्त ओरिसाचा राजा या इंद्रदमनला भगवंतानं सांगितलं आणि त्याप्रमाणे राजानं भव्य असं मंदिर बांधलं आणि आपल्या भक्तांना दर्शन देतात. जगन्नाथपुरीचं मंदिर जे आहे प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्णांच्या ज्या अस्थी आहेत त्या अस्थिच्या पेटी त्या जमिनीत गाडलेल्या आहेत आणि त्या पेटीच्या वरती भव्य असं जगन्नाथाचं मंदिर बांधलेलं आहे. आजही आपण पाहतो की या जगन्नाथपुरी मंदिराची अनेक रहस्य आपण पाहिली, तुम्ही ऐकली असतील. तर आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की या जगन्नाथपुरीच्या मंदिराच्या पाठीमागं एकादशीला उलट लटकवलेले आहे त्या ठिकाणी. कुठलाही प्रभाव एकादशीचा जगन्नाथपुरीच्या ठिकाणी चालत नाही. रहस्यमय अशी माहिती आज आपण ऐकणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा, आवडला तरच लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा, नक्की द्या. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहित आहे की एकादशीचं महत्त्व किती. एकादशीचं जे व्रत आहे सर्व व्रतामध्ये श्रेष्ठ मानलं जातं, व्रताचा राजा म्हटलं जातं. एकादशीचं व्रत जर केलं मनापासून तर मोक्ष प्राप्तीचा मार्ग मोकळा होतो, जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्तता होते. जर एकादशीच्या दिवशी जर आपण अन्न ग्रहण केलं तर त्या आत्म्याची नरकाकडे वाटचाल होते. एकादशीच्या दिवशी अनेक नियम पाळले जातात आणि याच नियमापैकी एकादशीचे एक नियम आहे की एकादशीच्या दिवशी तांदळाचा जो भात करतो आपण तो खायचा नसतो त्या दिवशी, म्हणजे घरात करायचा सुद्धा नसतो. जर आपण खाल्ला तर जो खाणारा जीव आहे त्या जीवाला जमिनीवरती सरपटणाऱ्या प्राण्याचा जन्म मिळतो, किड्याचा जन्म मिळतो. त्यामुळे एकादशीच्या दिवशी कुणी भात खात नाही आणि घरात करत सुद्धा नाही, एवढे नियम असतात. परंतु जगन्नाथपुरीमध्ये एकादशीच्या दिवशी हा कुठलाही नियम पाळला जात नाही. एकादशीच्या दिवशी त्या ठिकाणी तांदळाचा भात खाल्ला जातो. सुंदर अशी त्याची माहिती, सुंदर अशी कथा आहे आणि ती म्हणजे जगन्नाथपुरीतल्या मंदिरातील प्रसादाची. जगन्नाथपुरीतला जो प्रसाद आहे त्याला महाप्रसाद म्हटलं जातं की या ठिकाणी लाखो लोक येतात, हा जगन्नाथपुरी मंदिरातला जो प्रसाद आहे तो त्या ठिकाणी ग्रहण करतात.
आणि जगन्नाथपुरीच्या मंदिरातल्या प्रसादाचं रहस्य असं आहे की दररोज त्या ठिकाणी जरी लाखो लोक आली तरी हा प्रसाद संपत नाही बघा. जोपर्यंत त्या मंदिरामध्ये भक्त येतात, जोपर्यंत त्या मंदिरामध्ये शेवटचा भक्त प्रसादासाठी उभा आहे तोपर्यंत तो प्रसाद त्या ठिकाणी मिळतो बघा, संपतच नाही. असं रहस्य आहे. परंतु एक दिवशी अशी घटना घडली त्या ठिकाणी की त्या मंदिरातील भक्त संपले, म्हणजे भक्त लाईन पुरी झाली प्रसादाची आणि त्या ठिकाणचा प्रसाद संपला. थोडासा वेळ गेला आणि त्या ठिकाणी बघा देवांनाही मोह आवरत नव्हता जगन्नाथाचा प्रसाद खाण्यासाठी. देव सुद्धा तिथे येत होते आणि त्या ठिकाणी प्रत्यक्षात ही सृष्टी निर्माण करणारे, उत्पत्ती करणारे ब्रह्मदेव त्या ठिकाणी आले आणि पाहिलं तर प्रसाद संपलाय. परंतु ब्रह्मदेवाचं त्या मंदिराच्या बाहेर लक्ष गेलं की एक कुत्रा केळीच्या पानावरती पडलेलं तांदळाची शीतं म्हणजेच भात तो कुत्रा खात होता आणि फक्त चार पाचच शीतं तांदळाची शिल्लक होती हो. ब्रह्मदेवानं पाहिली आणि त्या कुत्र्याच्या बरोबर ब्रह्मदेव त्या ठिकाणी बसले बघा आणि ते भाताची शीतं खाऊ लागले आनंदाने अगदी. आणि ते पाहिलं कुणी तर ते पाहिलं एकादशीने, कारण तो दिवस होता एकादशीचा. आणि एकादशी देवी त्या ठिकाणी ब्रह्मदेवाला म्हणू लागले, देवा तुम्ही कुत्र्याच्या बरोबर ही भाताची शीतं खाताय, आज तर एकादश आहे. आणि मोठ्यानी त्या ठिकाणी एकादशी देवी जोरजोराने हसू लागली. ब्रह्मदेवाला म्हणू लागले, देवा तुम्ही अक्षरशः कुत्र्याच्या बरोबर खाताय एकादशी दिवशी, असं म्हणून मोठमोठ्याने हसायची. आणि या हसण्याच्या आवाजानं प्रत्यक्ष जगन्नाथ प्रकट झाले आणि एकादशीला सांगू लागले, एकादशी हा जो महाप्रसाद आहे या ठिकाणचा, हा महाप्रसाद फार मोठा आहे, तो माझ्यापेक्षाही मोठा आहे. त्यामुळे तुला मी आज सांगतो की तुझा जो प्रभाव आहे जगन्नाथपुरीमध्ये होणार नाही काय, त्या प्रभावानं कोणालाच काय होणार नाही. आणि त्या ठिकाणी प्रत्यक्षात भगवान जगन्नाथानं एकादशीला उलट लटकवलं बघा मंदिराच्या पाठीमाग. तेव्हापासून या जगन्नाथपुरीमध्ये एकादशी दिवशी खिचडी खाल्ली जाते, तांदळाची ती विभात, कुठलाही प्रभाव होत नाही, कुठलंही पाप लागत नाही त्या दिवशी. एकादशीचा प्रभावच त्या ठिकाणी होत नाही. म्हणून तर त्या ठिकाणी प्रत्यक्षात ब्रह्मदेव आले आणि ब्रह्मदेवानं त्या ठिकाणी हा प्रसाद खाल्ला तांदळाच्या भाताचा. इतकं महत्व आहे त्या ठिकाणी जगन्नाथपुरीला. म्हणून मित्रांनो, तुम्ही कधी एकादशीला जर गेला जगन्नाथपुरीला तर तुम्ही त्या ठिकाणी कुठलाही विचार न करता भगवान जगन्नाथाचा तो खिचडीचा प्रसाद नक्की ग्रहण करा तांदळाच्या भाताचा. देवालाही ते मान्य असतं आणि तुमच्या व्रताचं फळ तुम्हाला पूर्ण प्रकारे मिळतं. म्हणून मित्रांनो, ही सुंदर अशी माहिती जर आवडली असेल की जगन्नाथपुरीमध्ये एकादशीला उलटं लटकवलंय तर एक लाईक नक्की करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा आम्हाला. ज्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.